नमस्कार. संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक दोनचे जे गुण आहेत हे गुण आपल्याला स्विफ्टचॅट ॲपवर ऑनलाईन भरायचे आहेत. तर स्विफ्टचॅट ॲपवर हे गुण कशा प्रकारे भरायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील जे स्विफ्टचॅट ॲप आहे ते ॲप ओपन करा. स्विफ्टचॅट ॲपला टच केल्यानंतर हे ॲप आपल्यासमोर अशा प्रकारे ओपन होईल. ओपन झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पॅट महाराष्ट्राची एक टॅब दिसते, त्या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. या टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्याला यापूर्वी भरलेली माहिती किंवा संपूर्ण माहिती यामध्ये दिसेल. पण आपण या ठिकाणी या जी खाली चार चौकोन छोटे छोटे दिसतात त्या चार चौकोनला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर होम मेनूला टच करा. होम मेनूला टच केल्यानंतर आपल्याला एक मेसेज दिसेल या ठिकाणी, कृपया लक्षात ठेवा तुम्ही होम मेनूवर गेल्यास वर्गाची कोणतीही प्रगती किंवा विद्यार्थ्याची कामगिरी सेव्ह होणार नाही. म्हणजे या जर आपण अर्ध्यामध्ये एखादं काम केलं असेल, एखाद्या विद्यार्थ्याची अर्धी माहिती भरली असेल तर होम मेनूवर गेल्यानंतर ती अपूर्ण राहते. तर आपल्याला सुरुवातीपासून भरायची असल्यामुळे आपण होयला क्लिक करूया. त्यानंतर इथं तुमचं नाव येईल आणि त्यानंतर विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवायचं एक बॉक्स येईल, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आपल्याला जी संकलित चाचणी दोन क्रमांक पॅटचे गुण भरायचे असल्या कारणानं आपण तिसरी ते पाचवी आता या ठिकाणी जे वर्ग दिसतात ह्या वर्गांचेच गुण आपल्याला भरायचे आहेत. त्यामुळे समजा मला चौथीचा भरायचा असेल तर आपण या चौथीच्या वर्गावर क्लिक करायचं आहे. चौथीच्या वर्गावर क्लिक केल्यानंतर इथं एकूण चार बॉक्स आपल्यासमोर येतात. लिटरसी आणि numeracy assessment three grade two to five अशा प्रकारे जो आपला संकलित <clears throat> निपुण भारत अंक अंतर्गत जो पायाभूत संख्याज्ञान चाचणी झाली त्याच्याशी संबंधित तो माहिती भरताना त्या टॅबचा उपयोग करायचा आहे. आता आपण या ठिकाणी हा जो फर्स्ट लँग्वेज आहे फर्स्ट लँग्वेजला क्लिक करूया. त्यानंतर सिलेक्ट अ रिस्पॉन्स बॉक्सला क्लिक करा आणि त्यानंतर फर्स्ट लँग्वेजमध्ये मा आपली महाराष्ट्रामध्ये मराठी फर्स्ट लँग्वेज आहे त्यामुळे तिला ओके करा. आणि त्यानंतर तुम्ही निवडलेल्या इयत्ता चौथीसाठी अवलोकन करा आणि तपशिलाची पुष्टी करा. तर पै विषय फर्स्ट लँग्वेज म्हणजे मराठी, पण आपण होय करूया. त्यानंतर या ठिकाणी आपल्या वर्गातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची नावं येतील. त्यातल्या समजा मला पहिल्या विद्यार्थ्याची माहिती भरायची आहे तर मी त्या पहिल्या विद्यार्थ्याला क्लिक केलं. त्यानंतर उपस्थित आहे तो, त्यामुळे उपस्थित केलं, अनुपस्थित असेल तर अनुपस्थित करा. त्यानंतर प्रश्न क्रमांक एक आलेला आहे. आणि प्रश्न क्रमांक सोडवण्यापूर्वी आपण इथल्या ज्या सूचना आहेत त्या सूचनांचे वाचन करू शकता. पहिल्या प्रश्नाला एकूण पाच गुण आहेत, त्या पाच गुणापैकी जे गुण आपल्या विद्यार्थ्याला मिळालेत ते आपण टच करायचे. म्हणजे चार गुण मिळाले म्हणून मी चारला टच केले. नंतर दुसऱ्या प्रश्नामध्ये त्याला परत चारच गुण मिळालेत म्हणून मी चारला टच केलं. तिसऱ्या प्रश्नामध्ये तीनपैकी तीन गुण मिळाले म्हणून तीनला टच केलं. त्यानंतर जो चौथा प्रश्न आहे त्याला जे मिळालेले गुण आहेत त्याला टच करा. तर अशा प्रकारे आपण ही संपूर्ण माहिती भरायची आहे. त्यानंतर सहाव्या प्रश्न पाचव्या प्रश्नासाठी दोन मिळाली म्हणून आपण दोनला क्लिक करूया. सहाव्याला एक, सातव्याला तीन, आठव्याला तीन, नवव्याला तीन, दहाव्याला शून्य. अशा प्रकारे ह्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती भरून झालेली आपल्याला दिसून येईल. त्यानंतर दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद करा. जर आपल्याला दुसऱ्या विद्यार्थ्याची कामगिरीची नोंद करायची असेल तर या टॅबला क्लिक करा, किंवा आपल्याला वर्ग तो संपला असेल आणि दुसरा वर्ग सुरू करायचा असेल तर होम टॅबवर जाऊन आपण पुन्हा कामगिरीची नोंद करायला करून पुन्हा दुसरा वर्ग निवडू शकतो. अशा प्रकारे आपण ही जी संकलित मूल्यमापनाची चाचणीची गुण आहेत हे गुण ऑनलाईन स्विफ्टचॅट ॲपवर भरायचे आहेत. धन्यवाद.